यावल तालुक्यातील दहिगाव येथील शिवजयंती उत्सव समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सायंकाळी गावातील मुख्य मार्गाने मिरवणूक काढण्यात आली होती. एमपीएससी उत्तीर्ण झालेल्या सावखेडा सीम येथील उज्ज्वला रमण पाटील व दहिगाव येथील पल्लवी धनराज चौधरी आणि चेतन पंजाबराव पाटील हा विद्यार्थी भूलतज्ज्ञ डॉक्टर झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारार्थी विद्यार्थ्यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचे पूजन व आरती करण्यात आली. या कार्यक्रमात पल्लवी चौधरीचे मामा किशोर रमण पाटील यांनी 20 किलो पेढे वाटप केले. यावेळी दोघं गुणवंत विद्यार्थी व चेतन पाटील यांचे वडील मुख्याध्यापक PB Patil यांचा सत्कार करण्यात आला. दहिगाव दूरक्षेत्राचे हवालदार सुनील पाटील व सहकाऱ्यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. Sangharsh Mazha News यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी, यावल.
की छत्रपती शिवाजी महाराजांची जयघोष करून आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आजच्या या सागरी शिवोत्सव कार्यक्रमात उपस्थित असलेले दहिगाव नगरीतील ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सन्माननीय संचालक मंडळ, तसेच विविध संस्था निहाय जे पदाधिकारी, त्यांचं संचालक मंडळ, तसेच सर्व जाती, धर्म, समाज.